गेल्या 24 तासांपासून मुंबईसकट संपूर्ण राज्यात ठिकठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाकडून पुढील 5 दिवसांसाठी राज्यामध्ये विविध जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा आणि पुणे जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणामध्ये आज आणि उद्या काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता सांगण्यात आली आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार कोकणामध्ये आज काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा रेड अलर्ट देण्यात आला आहे. येत्या 11 जुलै दरम्यान कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील काही भागात येलो अलर्ट असून काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे.